गावडे स्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेटर्निटी होम या नवीन वास्तूच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्व हिंदू परिषदचे ज्येष्ठ नेते माननीय श्री शंकरोजी गायकर साहेब माननीय योगी केशवबाबा चौधरी माननीय श्री दशरथजी साहेब माननीय माननीय श्री वैभवबाजी पिचड माननीय आमदार अमोलजी कतार माननीय बाळासाहेबजी वडजे माननीय बाळासाहेबजी आरोटे माननीय डॉक्टर महादेवजी आरगडे माननीय पर्वतरावजी नायकवाडी माननीय श्री राजनजी शिंदे माननीय सीतारामजी भांगरे माननीय विकासजी वाघचौरे माननीय सुधाकरजी देशमुख माननीय श्री राजारामजी वाघचौरे माननीय भाऊसाहेबजी वाघचौरे माननीय बाळासाहेबजी नायकवाडी माननीय कैलासजी शेळके माननीय आनंदरावजी वाघचौरे माननीय आप्पासाहेबजी आवारी आजच्या या कार्यक्रमाचे निमंत्रक आणि ज्यांच्या माध्यमातून या हॉस्पिटलची सुरुवात होत आहे असे माननीय असे अर्जुनरावजी गावडे पाटील माननीय तरुण डॉक्टर तुषारजी गावडे माननीय डॉक्टर श्रद्धाजी गावडे माननीय डॉक्टर आदित्यजी गावडे उपस्थित असलेले गावडे परिवारावर शुभेच्छा देण्यासाठी आलेले तमाम अकोला आणि पंचकृषीमधून आलेले त्यांचे नातेवाईक सर्व विविध गावातील आलेले सरपंच सोसायटीचे पदाधिकारी सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो सर्वप्रथम आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो माननीय अर्जुनरावांनी तसा वेळ हा नामदार साहेबांचा घेतलेला होता मला तर माहीतही नाही आणि माझे काही पूर्वनियोजित कार्यक्रम मी घेतलेले होते पण माननीय वैभवदाच्या आग्रहाखातीर मला माझे कार्यक्रम सोडून हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी यावं लागलं त्यामुळे मला थोडीशी घाई आहे पण तरीसुद्धा आपण या दुर्गम भागामध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल टाकण्याची संकल्पना आणणं आणि त्या संकल्पनेला वास्तविकतेमध्ये त्याचं रूपांतर करणं याच्या बाबतीत मी खरंच गावडे परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो अभिनंदन देतो आज अकोल्या तालुक्यामध्ये इथं असलेले मूळ रहिवासी यांना पर्याय म्हणून एक तर प्रवरा मेडिकल होत किंबोना इतर कुठंतरी बाहेर असलेले जे काही दवाखाने असतील त्या ठिकाणी लोकांना जावं लागायचं या भागाची भौगोलिक परिस्थितीमुळे खरं इथं कुठलंही मोठं वास्तुनिर्माण होऊ शकली नाही धरणामध्ये भूसंपादनामध्ये गेलेल्या जागा असतील कालव्याच्या भूसंपादनामध्ये गेलेल्या जागा असतील आणि अकोल्या तालुक्याच जर भौगोलिक रचना पाहिली तर अकोला तालुका हा संपूर्ण उत्तर अहिल्यानगरला पाणी पाजणारा तालुका आहे मात्र इथले लोक उपाशी राहिले ही या तालुक्याची रचना आहे या तालुक्याचं योगदान स्वर्गीय पिचड साहेबांचं योगदान अहिल्यानगरच्या आणि उत्तर नगरच्या विकासासाठी प्रचंड आहे आणि हे खरंच पितर साहेबांचं श्रेय आहे की आज जे तुम्ही वर्तमानपत्रामध्ये मला जलपूजन करताना पाहताय पित साहेब जर नसते तर ते जलपूजन करायचं भाग्य हे माझ्या कधी आलं असतं आणि म्हणून आज मी इथे येतानी देखील एका कार्यक्रमामध्ये निळवंड्याच्या जलपूजन करून नि इथं आलो आणि म्हणून स्वर्गीय साहेबांचं योगदान या तालुक्यासाठी गावडे परिवाराच्या पूर्ण प्रवासामध्ये पिचड परिवाराचं एक अमूल्य योगदान आहे आणि खरंच पिचड साहेबांच्या संकल्पनेतून हा परिवार पुढे आला आणि तुम्ही तुमच्या मुलांना चांगली शिकवण देऊन विपरीत परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना डॉक्टर करून योग्य ठिकाणी कामाला लावलं आहे नाही तर आमचं शिक्षण घेऊन आम्ही पाहत शिक्षण घेतलं एक धंदा आपला चांगला आहे वेगळाच आणि डॉक्टर असल्याने मला फार चांगले दिवस होते <laughs> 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 आणि <थे> <laughs> <आपैं थाने। laughs> <laughs> म्हणून मी सगळ्यांना लोकांना सल्ला देतो जे व्यवसाय जे शिक्षण आपण घेतले ते शिक्षण वाया जाऊ देऊ नका आज तुषारच्या माध्यमातून श्रद्धाच्या माध्यमातून एक नवीन ऊर्जा घेऊन आपण सेवेसाठी तत्पर होत आहोत डॉक्टर या नात्याने मी तुम्हाला एकच सल्ला देईल राजकारणामध्ये अनेक लोकांना सल्ले आपण दिले काही लोकांनी घेतले त्यांचा त्यांना फायदा झाला काही लोकांनी घेतल्याने त्यांचं नुकसान ते भोगू राहिले मात्र डॉक्टर या नात्याने मी एक सल्ला दिली की कधीही स्वतःला ही गोष्ट आपण समजून सांगणं आवश्यक आहे की एक गोष्ट एखादा पेशंट जर आपल्याकडून होत नसेल तर तेवढा आपला अहंकार बाजूला ठेवून पेशंट योग्य ठिकाणी पाठवणं योग्य ठिकाणी त्याचा उपचार होणं आणि मी जरी किती मोठं हॉस्पिटल बांधलं असेल मी जरी कितीही मोठा डॉक्टर असेल पण माझ्याकडे हा उपचार होऊ शकत नाही याचा उपचार याच ठिकाणी होऊ शकतो आणि पेशंटला योग्य ठिकाणी पाठवून त्याचा उपचार करून घेणं यामध्ये खरं मानस माणूस की आहे ही मानसिकता सगळ्या डॉक्टरनी ठेवली पाहिजे डॉक्टर व्यवसायामध्ये अहंकाराला जागा नाही डॉक्टर व्यवसायामध्ये मी पडायला जागा नाही पेशंट जगला पाहिजे पेशंटचं कल्याण झालं पाहिजे आणि म्हणून जेव्हा मी माझ्या न्यूरोसर्जरीची परीक्षा पास होऊन जेव्हा मी शेवटच्या टेबलवर माझ्या परीक्षा चालू होती इंटरव्ह्यूची तर मला डॉक्टरांनी हे माझे वाक्य सांगितले होते दिल्लीचे डॉक्टर होते की पेशंटचं कल्याण करू शकलो नाही तर हरकत नाही पण पेशंटचं वाईट तुझ्याकडून होता कामाने ही काळजी केली तरच तो जीवनामध्ये यशस्वी डॉक्टर होशील पण दुर्दैवाने तो आता काही मंत्र मला लागू राहिला नाही चांगलं कमी आणि वाईटच मी जास्त करतो त्याला काही पर्याय नाही पण तरीसुद्धा आज या हॉस्पिटलच्या माध्यमातून चांगली सेवा आपण देत आहात आणि जे खरंच गरीब आहेत जसं मी पहिला गुण सांगितला की डॉक्टरमध्ये अहंकार नको दुसरा गुण पण तितकाच पाहिजे की जर खरंच गरीब असेल तर मी म्हणत नाही ते तुम्ही त्याला सूट द्या त्याला आमच्याकडे पी एम डीला पाठवून द्या आम्ही त्याचा फुकट उपचार करून टाकू माणसाची परिस्थिती पाहून माणसाकडे खिशामध्ये असलेल्या पैशाची लगेच ओळख पडते आणि म्हणून जेवढे खासगी डॉक्टर्स आहेत ते त्यांच्या मेहनतीने डॉक्टर झालेत म्हणून त्यांना त्यांच्या त्यांच्या प्रमाणे आहे आणि त्यांना ती उपजीविका चालवणं आवश्यक आहे मात्र ही उपजीविका चालू असताना कुठल्याही पेशंटला तितकंच आर्थिक ताण द्यावा जितका तो पेरू शकतो तो, तो सावकारीच्या कर्जामध्ये फसू नये त्याला जमीन घाण ठेवा लागू नये इथपर्यंतच आपण पेशंटला त्रास द्यावा उर्वरित आमच्याकडे पाठवून द्या आम्ही एवढेच ठीक करू राहिलो तुमचेही पेशंट आम्ही घेऊ आणि आपल्याकडं सगळं मोफत आहे जनतेने दिलेलं आणि परमेश्वराने दिलेलं सगळं काही आहे त्यामुळे ही सेवा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून आपण आपल्या प्रवारा मेडिकलमध्ये दर महिन्याला किमान तीन हजार पेशंट या अकोल्या तालुक्याचे आदिवासी समाज बांधवांचे आपल्याकडे येऊन उपचार घेत आहेत आणि ही पेशंट सेवा करण्याचा जो आनंद आहे तो फार वेगळा असतो वैभवराव मी इतके प्राण वाचवले इतके प्राण वाचवले हे त्या गरिबांचे आशीर्वाद आहेत की आज माझा पराभव होऊन देखील मी तेवढ्याच आनंदाने तुमच्यासमोर भाषण करायला उभा राहिलो याचं एकमेव कारण की जे जे पेशंट मी बरे केले ते जाताना मला आशीर्वाद देऊन गेले आणि परमेश्वराच्या आशीर्वादापेक्षा गरिबाचा आशीर्वाद फार मोठा असतो या धोरणाने मी माझं जीवन जगतो आणि म्हणून आपण काम करत असताना आज गावडे हॉस्पिटलच्या या नवीन वास्तूला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो डॉक्टर या नात्याने शुभेच्छा देणं म्हणजे तुमचं हॉस्पिटल चांगलं चालावं तुमचं हॉस्पिटल चांगलं चालण्यासाठी अर्धा अकोला आपल्याला आजारी पाडावं लागेल आणि म्हणून शुभेच्छा आपण कशा द्यायच्या हे मला माहीत नाही पण तुमचं लोन फेडलं जावं एवढीच तुम्हाला मी शुभेच्छा कर्ज घेतलं ना कर्ज फिटलं पाहिजे मी नेहमी म्हणतो तु, तुम्ही ऐकलं ना अर्जुनराव कोणाचाही उदा ठेवायचा नाही बँकेचं सुद्धा नाही त्यामुळं कर्ज फिटू इथपर्यंत पेशंटकडून पैसे घ्यावेत एक आराखडा बनवा आणि गरीबांची सेवा करा गरीबांच्या आशीर्वादामध्ये प्रचंड ताकद आहे आणि ती गरिबांचा आशीर्वाद तुमच्या पूर्ण गावडे परिवाराला लाभावं एवढंच मी परमेश्वरच्या प्रार्थना करतो माननीय गायकर साहेबांनी देखील वेळात वेळ वेड़ काढून एवढा प्रवास करून आपल्या या कार्यक्रमासाठी आलात मी गायकर साहेबांचे अकोल्या तालुक्यामध्ये माननीय वैभवराव आणि माझ्या वतीने स्वागत करतो आपण सर्वजण गावडे परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात आपले सगळ्यांचे देखील मी अभिनंदन आभार व्यक्त करतो आणि आजचा दिवस जेव्हा एखाद्या हॉटेलचं उद्घाटन असेल तर पहिला दिवस जेवण मोफत असतं त्यामुळे आज जेवढे लोक उद्घाटना आलेत तुम्हाला काय तपासणी करायची असेल रक्त तपासायचं असेल एक्सरे करायचा असेल अर्जुनराव आजचा दिवस फुकट आणि रिपोर्ट आजच घेऊन जा आज डक्त उद्या रिपोर्ट घ्यायला आले <laughs> <laughs> तर पैसे द्यावे लागतील त्यामुळे ज्यांना अति घाई असेल स्वतःची चाचपणी करायची डॉक्टर साहेब आजचा दिवस सगळ्यांच्या तपासण्या करून घ्या आणि मेंदूचा करायचा असेल तर माझ्याकडे पाठवा आपण ते देखील सोय सुविधा खरंच गरज आहे परवाच्या घटनेनंतर खरंच गरज आहे अकोल्या तालुक्यामध्ये माझी आवश्यकता आहे अकोल्या तालुक्याला मेंदूच्या डॉक्टरची आवश्यकता आहे हे नाकारून चालणार नाही लवकरच व्यवहार आपण येऊन इथले असलेले सगळे कर्ज फेडू आपण काळजी करू नका ते आमची अंतर्गत चर्चे चर्चेला घेऊ नका पण पन... त्यामुळे आज कोणी आला असेल तुम्हाला काही तपासायचं असेल लगेच जाऊन आतमध्ये झोपून घ्या आणि काळजी घ्या की आजच्या आजच तुमचं डिस्चार्ज होईल एवढी तपासणी करून घेऊ नका की उद्याचा दिवस उजेडल नाही तर आज तपासणी करून घेतलं उद्याचा दिवस उजेडला की दहा हजाराचं बिल था लागलंच समजायचं त्यामुळे ती काळजी आपण घ्यावी आपण सर्वजण आलात आज वैभव धस उद्योजक डूस डूस वैभव डूस आलेले आहेत बरं पाहिजे माझ्या माझ्या रात्र तू बोल एवढं मराठी मला जमत नाही म्हणजे मी कादंबऱ्या आणि पुस्तक वाचत नाही भाऊ माझा फार मोठा दोष पुस्तक वाचून माझं भलं होऊ शकत नाही तर आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार असंच आशीर्वाद आणि प्रेम गावडे परिवार आपण कायम ठेवाल या विश्वासाने आपली सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम